himayatnagar शहरातील औद्योगिक प्रशिक्षण केंद्रापासून सिरंजनी एकंबा कोटा गावाकडे जाणाऱ्या बायपास रस्त्यावर पावसामुळे चिखलाचे साम्राज्य निर्माण होऊन रस्ता जीवघेणा बनला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महामंडळाच्या बसला चिखलातून जाणे येणे करणे अवघड झाले आहे. पावसामुळे तर अक्षरशः बस बंद पडल्याने himayatnagar ला शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याचा विचार करून सिरंजनीचे सरपंच प्रतिनिधी पवन करेवाड यांनी रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी केली होती. मात्र रस्त्याच्या दोन्ही तोंडावर चुरीच्या काही गाड्या टाकून राजकीय नेते मोकळे झाले असल्याने रस्त्याची जीवघेणी अवस्था जैसे थेच आहे. रस्त्याच्या कटकटीला कंटाळून सिरंजनी बायपास रस्त्यावरील चिखलात आज वृक्ष लावून शासन प्रशासन राजकीय नेत्याच्या नाकर्तेपणाचा गांधीगिरीच्या मार्गाने निषेध करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या मानव विकास मिशन बसचा अडथळा तात्काळ दूर झाला नाही तर आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम राजकीय नेत्यांना भोगावे लागतील असा इशाराही त्यांनी दिला आहे. तसेच शासनाने जिल्हा परिषद किंवा सार्वजनिक बांधकाम विभागात हा रस्ता समाविष्ट करून या रस्त्याचे मजबूतीकरण व डांबरीकरण करून कायमस्वरूपी रहदारीसाठी मोकळा करून द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे.
कोटा तंडा असं 4-5 गावाला जोडलेला रस्ता आहे. तरी जे मेन मुख्य रस्ता आहे इथून जे जे बसेस जाते शाळेच्या, तर ते या रस्त्याची दैनंदिन अवस्था अशी झाली की बस ड्रायव्हर इकडे यायला तयार नाही. त्याच्यामुळं विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न खूप अवघड आहे. तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की या रस्त्याची जरा लवकरात लवकर काळजीपूर्वक जे काय आहे ते चांगला निर्णय लावावा, त्याच्यामुळे विद्यार्थ्याच्या पुढील भविष्याचं नुकसान होऊ नये अशी एवढी विनंती करतो. अन्यथा आता एखाद्या 2 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका तर आहेतच, पुढील त्याला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ गावकऱ्याच्या वतीने.
त्यावेळेस ग्रामविकास मंत्री होती सूर्यकांताबाई पाटील, त्यावेळेस त्याने इथं रोड केलेला आहे. तेव्हापासून या रोडचं काही डागडूज झाली नाही, काही झाले नाही, काही नाही. आणि माझं रोज अशी रस्त्याने येणं जाणं राहते. 2-4 वेळेस मी पडलेलो आहो, माझ्या बैलाचा एकदा पाय फ्रॅक्चर झाला आहे. कुणी या रस्त्याची दखल घेतली नाही. आमचा गणेश एक शेतकरी आहे, गणेश इंगळे म्हणून, त्याने या रस्त्याला पडला आहे, त्यानं फ्रॅक्चर आहे, आज त्यानं घरी बसून आहे, तरीही कोणीही या रस्त्याची दखल घेतली नाही. मी एक शेतकरी म्हणून विनंती आहे, लवकरात लवकर या रस्त्याची डागडुजीकरण करून आमच्या शेतकऱ्याला रस्ता मोकळा करून द्यावा याने.
हा पळसपूर रस्त्यापासून सिरंजनीकडे जाणारा सिरंजनी, कोटा, कोटा तांडा, सेलोडा, सिरपली या गावचा दळणवळणाचा मुख्य रस्ता असून हा रस्ता 1976 काळी बांधकाम झालेला असून तेव्हापासून या रस्त्याची कधीही डागडुजी किंवा दुरुस्ती झालेली नाही. या गेल्या 25 वर्षापासून अतिशय दयनीय अवस्था या रस्त्यांची झालेली आहे. ST महामंडळाची मानव विकास अंतर्गत चालणारी विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी चालणारी बससेवा ही याच रस्त्यावरून जात असते. हा रस्ता सोडला तर इकडल्या 6 गावाच्या शिक्षणासाठी दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात दर 8-2 दिवसाला बससेवा बंद होत आहे आणि शिक्षणाचं अतोनात नुकसान होत आहे विद्यार्थ्यांचं. आमच्या भागातील सर्व लोकांना आता प्रश्न पडलेला आहे की या खेड्यामध्ये की माणसं राहतात की जनावर राहतात, यांना काय शिक्षणाचा अधिकार आहे की नाही, यांचे लेकरं शिक्षण घेऊन पुढे गेले पाहिजेत की नाही, हा आम्हाला आता याच्याबद्दल काय प्रशासनाला गरज आहे की नाही, हे असे आम्हाला असंख्य प्रश्न पडलेले आहेत. आणि हा रस्ता तुम्ही बघितलेला आहे, या रस्त्यावर अपघात होऊन हा प्रत्यक्ष आमच्या लेकरांच्या जीवाशी खेळण्याचा सरकारचा एक प्रयत्न चाललेला आहे काय असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे. आमच्या खेड्यातील विद्यार्थ्यांचा जीव खूपच स्वस्त झालेला आहे का? एखादा विद्यार्थी दगावल्यानंतर अपघातात कोणती जीवित हानी झाल्यानंतरच प्रशासन या रस्त्याची खबरदारी घेईल का, या रस्त्याकडे लक्ष देईल का, असं सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. पाठपुरावा केलेला आहे लोकप्रतिनिधीकडे, प्रत्येक पक्षाचे लोक ज्याच्या त्याच्या लोकप्रतिनिधीकडे, ज्याच्या त्याच्या पक्षाच्या मुख्य लोकांकडे या रस्त्याची मागणी झालेली आहे. परंतु हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा परिषद याच्या रस्त्यामध्ये याची नोंद नसल्याचं प्रत्येक जागी आम्हाला उत्तर मिळालेलं आहे. पण याच्यावर आम्हाला एक म्हणायचं आहे की या रस्त्याची जर नोंद नसेल तर या नोंद करायचं काम असते कोणाचं नेमकं? आमदार खासदार जे आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची काय जबाबदारी आहे की नाही? हे नोंद करायची कुठं असते आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना माहीत नाही. हे लोकप्रतिनिधींनी 25 वर्षामध्ये या रस्त्याची साधी नोंद सुद्धा घेतली नाही, ही खूपच मोठी शोकांतिका आहे.
बरं, आज निषेध आज.
बांधकाम तर दूरच राहिला. सरकारला वैतागून एक गांधीगिरी मार्ग म्हणून या रस्त्यावर वृक्षारोपण करून शासनाचा, लोकप्रतिनिधीचा, सर्व संबंधित लोकांचा आम्ही भागातील लोकांतर्फे निषेध करत आहोत, गांधीगिरी मार्गाने निषेध करत आहोत. आमच्या मागणीची दखल घ्यावी एवढी आमची माफक अपेक्षा लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडून आहे.